अमळनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी भरतकुमार सुरेश शेठ ललवाणी यांनी प्रभाग क्रमांक तीन ब सर्वसाधारण जागेसाठी आज झुलेलाल साई मंदिरात दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर आपला नगरसेवक पदाचा अर्ज दाखल केला. यावेळी सिंधी समाज बांधवांसह प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक व सर्वसामान्य जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. उमेदवारी अर्ज दाखल करताना ललवाणी यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. भरत ललवाणी यांना ओळखत नाही असा अमळनेरमध्ये क्वचितच कोणीतरी असेल. खरे तर भरत यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाचा प्रारंभ खूपच युवा अवस्थेत झाला आहे. खानदेश शिक्षण मंडळ, अर्बन बँक आणि स्कूल बोर्डाचे चेअरमन कैलासवासी सुरेश ललवाणी यांचे सुपुत्र म्हणून त्यांची ओळख होती व आहे. मात्र या ओळखी पलीकडे जाऊन भरत यांनी स्वकार्य व स्वकर्तृत्वाने स्वतःचीही एक आगळी वेगळी ओळख राजकारण, समाजकारण, व्यावसायिक क्षेत्रांमध्ये सिद्ध केली आहे. वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी पितृछत्र हरपल्यानंतर न डगमगता मोठ्या हिंमतीने त्यांनी परिवार व व्यवसायाची धुरा समर्थपणे आपल्या कोवळ्या खांद्यावर घेतली. वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी त्यांनी दोन हजार अकरा मध्ये अर्बन बँकेची निवडणूक लढविली. बँकेचा इतिहासातील सर्वांत तरुण उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. वडील कैलासवासी सुरेश ललवाणी यांची बँकेतील कामाची पुण्याई व पोचपावती तसेच सहानुभूती म्हणून त्यांना क्रमांक एकची मते मिळाली होती. या संधीचे सोने करत भरत यांनी पाच वर्षांमध्ये बँकेत प्रचंड काम केले. या काळात त्यांना एक वर्षांसाठी व्हाईस चेअरमन पदाचीही संधी मिळाली होती. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये झालेल्या बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत भरत यांनी पुनश्च संचालक पदासाठी उमेदवारी केली. यावेळी मात्र निव्वळ स्वकर्तृत्वावर ते पुन्हा प्रथम क्रमांकाने विजयी झाले. यावेळी त्यांना सर्वानुमते बँकेचा चेअरमन करण्यात आले होते. भरत यांनी त्यांच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात सर्वांना घेऊन पासष्ट लाख रुपयांचा विक्रमी नफा मिळवून दाखविला होता. हे विशेष. खरे तर दोन्ही निवडणुकांमध्ये अतिदिग्गज उमेदवार रिंगणात असताना भरत यांनी प्रथम क्रमांकाने विजयी होणे यातच त्यांचे कर्तृत्व व नेतृत्व सिद्ध झाले आहे. भरत ललवानी यांनी विजयाची घोडदौड आजही कायम ठेवली असून ते अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन आहेत. भरत यांचे आजोबा कैलासवासी टिल्लुमलजी ललवाणी उपनगराध्यक्ष होते. वडील सुरेश ललवाणी शहरातील सर्वच संस्थांचे प्रमुख झाले होते. आज त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर प्रभागात नवचैतन्य निर्माण झाले आहे.